vitthal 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 vitthal. काय म्हणत होतं ते?
तिकडे बाहेर वाजवले, ते तिकडे गेले.
काय म्हणलं तुला? काय म्हणलं?
मी म्हणलं वाजलं की मी बाहेर काढणार आहे.
मग मग ती पद्धत लावायची नाही, सिस्टीमच नाही इथं.
नाही गेलं बाहेर ते. म्हणलं ना मग त्याला म्हणलं ना. हा.
नाही ती सिस्टीम उद्या मग काय कोणी उद्योग करत होते, मग त्याला अर्थ राहणार नाही ना.
वादच नाही. हो, त्याला म्हणलं इथं वाजू नको म्हणलं बाबा.
मग
हा. पुन्हा दरच्या बाहेर सुटल्यावर वाजव, तुला काय वाजवायचं.
हा, वाजव रात्रभर दिवस शेजारतीला वाजव.
हो.
ए कुणाल आवाज वाढव रे जरा. कुणाल,
आवाज वाढवा त्याचा.
कुणाल, ए कुणाल आवाज वाढव, आवाज. Hello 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 hello, बस ओके. पुढं सरका ना तुम्ही, तुम्ही मध्ये बसा, तुम्ही पुढे सरका, त्यांना मागं घ्या तुमच्या त्या काका आजीला. सरका आजी आतमध्ये सरका, सरका अजून ताई पुढं. बस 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 बस, हा बस, हा बस बस ओके. बस खाली, नाही तर आत जा. आई कुठं आहे तुझी? जा इथं बस, बस तिथं आतमध्ये. लवकर येता येत नाही का तुला? लवकर येता येत नाही? टीव्ही लावलेला आहे. याच्यावर उलट दिसतंय, तिकडे दिसणार नाही. हा आज जागा नाही तुम्हाला बसायला. योग्य 28 विठेवरी उभा सेची उभा पुंडलिकाचा भेटी परब्रह्माले चरणी वाहे का उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा खमाई वल्लभा जीव लगा रे देव जय देव. तुळसी माळ गळा एवन कंठे कास पितांबर लल्लाडे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा कमाई वल्लभा हिच्या वल्लभा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करते दर्शन हे होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओ.